ताज्या बातम्या पाहण्यासाठी 4K चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात 4K digital channel. सिडकोला आणि ठेकेदारांना जाब विचारण्यासाठी मी चाललोय येताना या टॅगलाईनवर मोर्चा स्थानिक नागरिकांनी 8 फेब्रुवारी सकाळी 11 वाजता उलवे येथील ST प्लांटवर धडक मोर्चा आयोजित केला होता. या प्लांट परिसरातील असंख्य नागरिक आणि कामगार उपस्थित होते. मात्र सिडकोच्या अधिकाऱ्यांना ही खबर लागताच त्यांनी या ठिकाणी धावती भेट घेतली. येथील प्रामुख्याने समस्या आहे की येथील हा सेवेज ट्रीटमेंट प्लांटच्या अस्वच्छतेमुळे स्थानिक नागरिकांना आणि संपूर्ण शहरात दुर्गंधी, रोगराई पसरत आहे. त्यामुळे अनेक नागरिक दगावण्याची शक्यता आहे. याची जबाबदारी कोण घेणार असे नागरिकांच्या वतीने प्रश्न विचारण्यात आले. तसेच या ठिकाणी काम करत असणाऱ्या कामगारांच्या आणि स्वच्छतेच्या बाबत जे काही समस्या आहेत त्यावर तातडीने उपाययोजना कराव्यात ही मागणी कामगारांच्या वतीने करण्यात आली. या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेले अधिकाऱ्यांना पत्रकार बंधू आणि स्थानिक नागरिकांनी चांगलाच जाब विचारला व ठेकेदारांच्या बेजबाबदारपणामुळे असे घडत आहे असे कामगार म्हणाले व त्यांना सिडकोचे अधिकारी कानाडोळा करत आहेत. यावेळेस या ठिकाणी अनेक संघटनाचे पदाधिकारी आणि नागरिक एकत्र आले होते. यामध्ये प्रामुख्याने NMGKSचे प्रमुख वैभव पाटील, शिवसेना शहरचे प्रमुख गौरव म्हात्रे व अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या सिडकोच्या अधिकारी यांच्या भेटीनंतर पुढील कारवाई काय होते, तसेच स्थानिक नागरिकांना तसेच तेथील कामगारांना नाहक त्रास होता कामा नये असे शिवसेनेचे शहर प्रमुख गौरव म्हात्रे सज्जड शब्दात प्रतिक्रिया नोंदवली. तसेच त्यांच्यानंतर पुढील मोर्चेची दिशा लवकरच ठरवणार असल्याचे त्यांनी सांगितले.
त्याचे सरदार येऊन बसायचे, तशा प्रकारे एकदम असे गब्बरसारखे येऊन इथं बसतात. हा कॉन्ट्रॅक्टर ठाण्याला राहतो, त्याला इथं लोकांची काही देणं घेणं राहिलेलं नाही. मग ते कामगारांची असो किंवा इथल्या नागरिकांची असो, दोघांना तो त्रास देण्याचा निव्वळ इथं काम करतोय. आणि त्याच्याच मुलं त्या कॉन्ट्रॅक्टरचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथं जमलेलो आहोत. या ठिकाणी आम्हाला समजलं की सिडकोचे साहेब या ठिकाणी आज येणार आहेत, त्यांना सुद्धा आम्ही आता या ठिकाणी घेराव घालणार आहोत की तुम्ही असे कॉन्ट्रॅक्टर का नेमताय आणि जर नेमताय तर अशा कॉन्ट्रॅक्टरवर तुम्ही ॲक्शन का घेत नाहीत? जर ॲक्शन घेत नसतील तर कुठेतरी तुमचा आणि त्या कॉन्ट्रॅक्टरचा आतमधून काही टेबल खालचा संबंध आहे का? हा सुद्धा आमचा आरोप सिडकोच्या साहेबांवरती सुद्धा आहे. जर असा काही त्यांचा प्रकार नसता तर त्यांनी या टायमिंगला त्यांच्यावरती कारवाई करायला पाहिजे होती. आता मगाशी सुद्धा आम्ही साहेबांना विचारलं की तुम्ही याच्यावरती काय कारवाई करणार आहात, तर त्यांचं उत्तर असा होता की आम्ही याच्यावरती 1 ते 1.5 महिन्यामध्ये हा जो विषय आहे, जो दुर्गंधीचा किंवा जो मच्छरचा विषय झाला आहे तो सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू. पण मागील 5-6 महिने हा कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी असाच काही लक्ष न देता जर पाणी सोडत असेल आणि तो जर घरी बसून फक्त सिडकोचे पैसे खायला बघत असेल तर सिडकोला पैसे कोण देतोय? तर सिडकोला आम्ही नागरिक आमच्या टॅक्सी स्वरूपामध्ये पैसे देतोय आणि त्याच्यातून तुम्ही कॉन्ट्रॅक्टरला पैसे देताय. आणि ह्या कॉन्ट्रॅक्टरनी जो मागील 4-5 महिने जो गैरप्रकार केलाय याला जबाबदार कोण?
आणि या कॉन्ट्रॅक्टरवरती काहीतरी ॲक्शन व्हावी. त्याला या कॉन्ट्रॅक्टरचा लायसन, पहिली गोष्ट याच्याकडे प्रदूषण विभागाचा लायसनसुद्धा नाही, असे कॉन्ट्रॅक्टरांनी नेमलेच कसे, हा एक आमचा विषय आहे. तर त्यामुळं आम्ही या ठिकाणी सांगतोय की या कॉन्ट्रॅक्टरला या ठिकाणावरून काढूनच टाका, दुसरा कॉन्ट्रॅक्टर नेमा जो कॉन्ट्रॅक्टरला लोकांशी पण घेणं देणं असेल, कामगारांशी पण घेणं देणं असेल.
आपण पाहतो या ठिकाणी आरोग्याचा प्रश्न असेल, कामगारांचा छळ असेल.
आज बघा या ठिकाणी आम्ही काही स्थानिक आणि इथले जे समोरच्या 2-3 बिल्डिंगचे लोक आहेत त्यातले काही मोजके लोक या ठिकाणी आम्ही जमलो, कामगारातले काही लोक आहेत या ठिकाणी. पण याच्या जर सिडकोने काही ॲक्शन घेतली नाही तर आज समोर बघा आपण बघताय 13 माल्याच्या एवढ्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स आहेत आणि या बिल्डिंग्सला होणारा जो त्रास आहे त्यामुळे बरीच मोठी लोक मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही सिडकोवरती सुद्धा आंदोलन करायचं नियोजित करत आहोत. आम्ही आजच्या या प्रेस मिटिंगमध्येच थांबणार नाहीत, तर आजपासून आम्ही कॉन्ट्रॅक्टरला या ठिकाणावरून काढून टाकण्यासाठी जे काही करता येईल त्या त्या प्रोसेस करणार आहोत. पहिली गोष्ट, आता आम्ही प्रत्येक सोसायटीला जाऊन खरी कंडिशन अशी आहे की वास तर येतोय पण मच्छर एवढ्या मोठ्या प्रमाणात टाक्यांमध्ये साचलाय आणि तोच मच्छर उद्या आपल्या घरापर्यंत येतोय. ही गोष्ट अजूनपर्यंत लोकांना माहिती झालेली नाही. आज आपल्या माध्यमातून त्यांना माहिती होईल की हा जो उलव्यात मोठ्या प्रमाणात मच्छर वाढलाय हा याचा एकमेव कारण आहे की हा STP plant आणि ह्या STP प्लॅन्टचा कॉन्ट्रॅक्टर आणि त्याला सपोर्ट करणारे सिडकोचे अधिकारी. तर हा विषय आम्ही लोकांपर्यंत आज पोहोचवणार आहोत आपल्या माध्यमातून आणि त्याचबरोबर सर्व लोकांना एकत्रित करून आम्ही जर या कॉन्ट्रॅक्टरनी जर असाच व्यवहार चालू ठेवला त्याच्या विरोधात आणि सिडको प्रशासनाच्या विरोधात लवकरच भव्य मोर्चा करू.
इथल्या स्थानिकांनी आणि कामगारांनी सविस्तर भूमिका मांडलीच आहे. खरोखर हा सिडकोचा करोडो रुपये, लाखो रुपये दर महिन्याला जाणारा इन्कम आणि करोडो रुपये खर्चून बांधलेला हा प्रकल्प हे खरोखर नागरिकांच्या चांगल्यासाठी बांधला आहे का नागरिकांना त्रास देण्यासाठी बांधला हेच काय कळत नाही. कारण हा आत्ता वाचा कशी फुटली, काही आपले कामगार जेव्हापासून हा ET plant चालू झाला तेव्हापासून हे कामगार आपले 6 वर्षापासून काम करत आहेत. त्याच्या अगोदरचा कॉन्ट्रॅक्टर होता, अतिशय चांगल्या प्रकारे हा प्लांट चालू होता, कामगारांना सुद्धा त्रास नव्हता. परंतु हा नवीन का ओम इंडस्ट्रीजवाला कॉन्ट्रॅक्टर आल्यानंतर त्याची दादागिरी एवढी आहे, तो स्वतःला मुख्यमंत्री देशमुख शिंदे साहेबांचा कोणतरी हा दाखवतो की मी त्यांचा नातेवाईक आहे, त्याच्यावर त्याची मिजाज आहे. परवाच आमची लेबर कमिशनरकडे मिटिंग झाली, तिथे तो दोन्ही लेबर कमिशनरच्या मिटिंगला आला नाही. लेबर कमिशनर मॅडमनी त्यांना फोन केला तर त्या लेबर कमिशनर मॅडमला तो उलट बोलत होता की तुम्ही कामगारांची बाजू घेऊन मला कसा फोन करू शकता. ही अरेरावी त्याची चालू आहे. आणि आमचे विचारे 5-6 वर्षापासून इथे कामगार बंधू काम करत होते, त्यांना ठीक आहे प्रिमायसेसमध्ये राहायचं नाही, आम्ही लगेच सांगितलं की प्रिमायसेसमध्ये राहू नका, तुम्ही बाहेर राहा. त्यांनी बाहेर जाऊन रूम घेतली. दुसऱ्या दिवशी त्यांनी कामगारांचे पगार अकाउंटला टाकले आणि त्यांनी बाहेर काढले. ही त्याची मगरुरी आहे, ही कुठेतरी बंद व्हायला पाहिजे. तर मला माझी विनंती आहे की आपले चौथा स्तंभ लोकशाहीचा आपण आहात, तर आपल्या माध्यमातून ह्या कामगारांना न्याय मिळावा अशी आमची अपेक्षा आहे.
सगळ्या नोडमध्ये पूर्ण रहिवाशांपासून 2 किलोमीटर 3 किलोमीटर लांब आहे. हा एकमेव प्लॅन्ट आहे की जो चारही सेक्टरच्या मध्ये आहे. आता या ST
आंदोलन हे करणार, कारण हे सगळं बंद व्हायला पाहिजे कुठल्याही परिस्थितीत, कारण हे रूलच्या सगळं बाहेर आहे की साधी इंडस्ट्री जरी असली तरी इथं
STP प्लांटमध्ये पाणी तसंच सोडलं जातं. भरतीच्या वेळी ते पाणी शहरामध्ये आत शिरतं उलट्या बाजूने, त्यामुळे मच्छरचं प्रमाण जबरदस्त आहे. बरं, या प्लांटबद्दल आम्ही माहिती काढलेली आहे. हा प्लांट आम्ही नागपूरचे नितीन गडकरी आहेत, त्यांनी तिथे HTP जो प्लांट टाकलेला आहे, त्या प्लांटमधून जे पाणी निघतं ते पिण्यायोग्य पाणी आहे. 25 ते 30 कोटी त्यांना त्याचं उत्पन्न आहे. आता हे सिडकोला किती उत्पन्न देत आहेत? का उत्पन्न दाखवतात की आम्ही पाणी विकतोय, ते कोणाला विकतात? प्लांटच्या अशा अवस्थेमध्ये की काय विचारू नका. तुम्ही त्या बाजूने बघाल तर अक्षरशः जे पाणी येते तेच खाडीमध्ये सोडलं जातं, त्याच्यावर कुठलीही प्रक्रिया केली जात नाही. त्यामुळे आरोग्याला हे प्रचंड घातक आहे आणि याच्यामध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार आहे. लोकांच्या आयुष्याशी हे खेळत आहेत. मला तर असं वाटतं की हे औषध कंपन्यांसाठीच हे काम करतात की लोकं आजारी पडावी आणि लोकांनी औषधं भरपूर प्यावी. मग ह्यात सिडको पण सामील आहे की काय समजत नाही आम्हाला. तक्रारी तर भरपूर करतो. मच्छर मारण्यासाठी ती धूर सोडला जातो, त्यातनं फक्त धूरच येतो, औषध तर काही येत नाही, मच्छरही मरत नाही. एवढा सगळा का गोंधळ इथे चाललेला आहे.
आणि कामगारांच्या बाबतीत पण त्याची हुकुमशाही चाललेली आहे.
तशीच आहे.
आम्ही 6 वर्षापासून काम करतो इथं आणि आम्ही महेंद्र शेठ घरत साहेब आहेत कामगार नेते आणि वैभव पाटील सर आहेत जनरल सेक्रेटरी, यांचा आम्हाला खूप सहकार्य इथं लाभलेलं आहे. आमची विनंती आहे की हा कॉन्ट्रॅक्टर नकोच इथे, पूर्णपणे त्याची हुकुमशाही चाललेली आहे आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचं त्याच्याकडे लायसन पण नाही आहे. मग सिडकोने त्याला कॉन्ट्रॅक्ट कसा काय दिला, लायसन नव्हता तरी पण? आणि महाराष्ट्र प्रदूषण मंडळ याच्यावर कारवाई का करत नाही आहे, पाणी तसाच बाहेर सोडलं म्हणून? ही हुकुमशाही आम्ही कामगार खपवून घेतली जाणार नाही आमची आणि आम्ही त्या लायसन रद्द करावा कॉन्ट्रॅक्टरचा, हीच आमची मागणी आहे. नाहीतर आम्ही मग आंदोलन करू.
तुझं नाव काय?
माझं नाव प्रणय गडू. मी इथं युनियन लिडरशिप करतोय म्हणून माझ्यावर पण त्याने NC नोंदवलेले आहे पोलीस स्टेशनला आणि आमच्याशी सेटलमेंट करण्याचा पण प्रयत्न करत होता की तुमचा पगार वाढवतो, लेबरांना काही नका करू. आम्ही ती सेटलमेंट नाकारली, तोच राग माझ्यावर काढला आणि माझ्यावर NC नोंदवली पोलीस स्टेशनला. आता महेंद्र घरत साहेब आहेत, वैभव पाटील साहेब आहेत, यांचं सहकार्य आहे म्हणून आम्ही आहोत. आणि तो गेल्या महिन्यात पोलीस साहेब, पोलीस पण आहे तिथं, 5-6 वेळा पोलीस पाठवले त्यांनी प्लॅन्टवर आणि आम्हाला टॉर्चर करण्याचा पण त्यांनी प्रयत्न केलेला आहे. ही रायगडची भूमी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची आणि प्रकल्पग्रस्तांच्या नेते दिबा पाटील साहेबांची भूमी आहे. इथे अन्याय खपून घेतला जाणार नाही. आणि माझी इथं कामगारांना मेले तरी चालतील, बिल्डिंगवाले मेले तरी चालतील, पण यांना पैसे कमवायचे आहेत सिडकोला आणि यांना कॉन्ट्रॅक्टरला. आमच्याकडे सगळे पुरावे आहेत. 2022पासून आमची लढाई चालू आहे ही, तरी पण हे लोक लक्ष देत नाही आहेत. आमची हीच मागणी आहे की कॉन्ट्रॅक्टरचा लायसन रद्द व्हावा, कारण तर प्रदूषणवाल्यांची रेट पडली होती तेव्हा सगळे पुरावे आहेत आपल्यावर, आपल्याकडे लेटर पण आहेत. आणि उलवेवासियांना हीच विनंती आहे माझी की हा कामगारांचे प्रश्न आणि STPचा प्रश्न जर सुटला नाही तर आम्ही मोठं आंदोलन करणार.
कॉन्ट्रॅक्टरचं नाव काय आणि त्यांच्या कंपनीचं नाव काय?
कॉन्ट्रॅक्टरचं नाव आहे विवेक ढमढेरे, तो ठाण्याला राहतो. लेबर कमिशनरला 3 वेळा मिटिंग झाली आमची, एकाही मिटिंगला तो आलेला नाही. फक्त कामगारांवर खोटे आरोप लावतोय आणि पोलीस स्टेशनला पण खोटे लेटर देतोय आमच्या विरोधात. समोर एकदा सुद्धा तो समोर आलेला नाही. 4 महिने झाले कॉन्ट्रॅक्ट घेऊन, एकदा पण तो समोर आलेला नाही.
कंपनीचं नाव काय त्यांच्या?
Om Industries. Om Industries Engineer Services. Om Industries Engineer Services.